नमस्कार, Dhairyasiddhi News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत.
तर या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, भागाभागातून आलेल्या समाज बांधवाची आम्ही या ठिकाणी नवी मुंबईकर म्हणून सोय केलेली आहे. या ठिकाणी हा सिडको एक्झिबिशन हॉल हा खूप मोठा आहे. तर ह्या सिडको एक्झिबिशन हॉल हा पूर्ण एअर कंडिशन आहे. तर आता एअर कंडिशन चालू नाही आहे, वातानुकूलन यंत्र बंद आहेत. परंतु याचं एका दिवसाला 30 लाख रुपये भाडं आहे. हे आम्ही सिडको प्रशासनाकडून आमची ताकद दाखवून, समाजाची ताकद दाखवून, काही राजकीय किंवा काय या लोकांच्या मदतीने आम्ही हा हॉल उपलब्ध केलेला आहे. या हॉलमध्ये जवळजवळ 15 ते 20 हजार लोक राहू शकतात. तरी नवी मुंबई महानगरपालिका असेल, सिडको प्रशासन असेल, नवी मुंबई पोलीस डिपार्टमेंट यांचा खूप मोठा समन्वय आहे, त्यांची खूप मोठी मदत आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी समाज बांधवाची सोय करत आहोत. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा.
पूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या सकल मराठा समाजातर्फे मी नवी मुंबई सकल मराठा समाजाचे श्री ढोकळेजी, पानखेडेजी, अहिररावजी आणि बाकी सगळी त्यांची टीम यांनी इथं अत्यंत उत्कृष्ट नजर लागेल अशी व्यवस्था केलेली आहे. साधी गोष्ट नाही आहे. 25,000 लोकांना सकाळ, दुपार, संध्याकाळ काय पाहिजे ती आंघोळीची व्यवस्था आहे, पिण्याचं पाणी आहे. पंचपक्वान्न नाही, 10 पक्वान्न आहे तिथं, 10 पक्वान्न आहे. काय पाहिजे ते सगळी गोष्टी व्यवस्था केलेली आहे, नजर लागेल अशी आहे. मी पूर्ण महाराष्ट्राच्या सकल मराठा समाजातर्फे या टीमचं ऋण व्यक्त करू इच्छित नाही, कारण पूर्ण मराठा समाज हा त्यांचा कायम ऋणी राहील. आणि एवढंच सांगतो की मराठ्याच्या ज्या आरक्षणाचा लढा आहे, त्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये यांचं मोलाचं योगदान आहे आणि यांचं नाव नवी मुंबई सकल मराठा समाज आणि ढोकळे सर आणि त्यांची टीम यांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल, एवढं मी निश्चितपणे मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
हे होते विक्रम माकणीकर साहेब, हे लातूरचे आहेत. लोकनेते संग्राम माकणीकर साहेबांचे चिरंजीव आहेत. संग्राम माकणीकर साहेब माजी मंत्री, 12 वर्ष उस्मानाबाद जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते आणि लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये खूप मोठं त्यांचं काम आहे. शिवाजीराव नाडे साहेब आणि माकणीकर साहेबांचं खूप मोठं काम आहे. खरे नेते ते आहेत. त्यामुळं माकणीकर साहेबांचे हे चिरंजीव आहेत श्री विक्रम माकणीकर हे इंजिनियर आहेत आणि यांचंही पूर्ण मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप मोठा संपर्क आहे. यांचेही मी या सकल मराठा समाजातर्फे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
लाख मराठा,
लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे.
अशाच वेगवेगळ्या बातम्यांची माहिती मिळण्यासाठी धैर्यसिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा. नमस्कार.